नमस्कार मैत्रिणींनो, Nikita's Glam World या चॅनलवर तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांती स्पेशल ब्लॅक साड्यांचे काही सुंदर प्रकार बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. अशा प्रकारची कॉटन सिल्क पैठणी खूपच सुंदर दिसते. यावर बारीक डिझाईन्सचे मोर असतात, जे या काठपदर साडीला एक पैठणी लुक देतात. तसेच याची बॉर्डर सिल्वर असल्यामुळे ती साडीला खूपच शोभून दिसते. अशा प्रकारची सिल्वर बॉर्डर पैठणी साडीवर सिल्वर ऑक्सिडाइज ज्वेलरी घातल्यावर खूपच शोभून दिसते. अशा प्रकारच्या साडीची किंमत ही 700 रुपयांपासून पुढे आहे. तसेच अशा प्रकारची बॅल्टॉन सिल्कची कॉटन सिल्कची साडी खूपच छान दिसते. अशी काशवी साडी घातल्यावर तुम्हाला एक सुंदर लुक दिसते. तसेच या साडीला टॅसेल्स असल्याने ते एकदम लांब दिसतात. तसेच साडीला एक रॉयल लुक देतात. अशा प्रकारच्या साडीची किंमत ही 500 रुपयांपासून पुढे आहे. तसेच अशा प्रकारची ब्लॅक कॉटन साडीही खूपच छान दिसते. याला गोल्डन बॉर्डर खूपच रॉयल लुक देते. तसेच ही साडी कॉटनची असल्याने एकदम चापून चोपून बसते. मकर संक्रांतीसाठी तुम्ही अशी ही साडी नक्कीच चूज करू शकता. अशा प्रकारची कांजीवरम सिल्कची ब्लॅक जॅकॉर्डची साडीही सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. अशा साड्या ह्या घातल्यावर खूपच सुंदर व एकदम ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन लुक देतात. तर तुम्ही अशा प्रकारच्या साड्या मकर संक्रांतीसाठी नक्कीच ट्राय करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला डिझायनर साड्यांचे हे प्रकार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण नवीन fashion, beauty and trending jewellery व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, keep smiling. Bye.